प्रश्न आपण ऐकूयात. पुढील प्रश्नासाठी सगळे तयार आहात का? आवाज मोठ्याने. जो सर्वात अगोदर बोटवर करणार आहे त्याला संधी मिळणार आहे. तर लक्ष, सर्वात पहिला प्रश्न, माता रमाईंचा जन्माचा दिनांक म्हणजे जयंतीचा दिनांक कोणता?
सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव.
तर एकदम बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी.
बडोले, हा बडोले मॅडम, बडोले ताई, हा बडोले ताई.
दुसरा प्रश्न, रमाईंना एकूण किती भावंडे होती? सगळ्यात पहिला कुणी उचललाय? तीन भावंडे होती का? त्यांनी सांगितलेलं उत्तर एकदम बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. जोरदार टाळ्या वाजवा. माता रमाईंना तीन, एकूण तीन भावंडे होती आणि माता रमाई धरून चार भावंडे होती. हा, तर माता रमाईंच्या मोठ्या बहिणीचं नाव अक्का, तिला दापोलीमध्येच लग्न करून दिलं होतं आणि उरलेली तीन भावंड गौरा आणि शंकर आणि रमाई अशी एकूण चार भावंड होती. तुमचं उत्तर बरोबर आहे. रमाईंना तीन भावंडे होती, परंतु रमाई धरून चार भावंडे होती. उत्तर एकदम बरोबर आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा. प्रश्न पुढचा, सगळ्यांनी लक्ष द्या, इकडे आवाज येत नाही. आई वडील यांच्या मृत्यूच्या वेळी माता रमाईंचं वय किती होतं? सर्वात व- कुणी कुणी यांचा?
माता
त्यांचं
प्रतिभाताई.
रमाईंचं
वय सात वर्ष होत.
वडील वारले तेव्हा माता रमाईंचं वय किती होतं?
सात.
बरोबर आहे नक्की?
हो.
कन्फर्म? उत्तर बरोबर आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा आणि त्यांना ऑन the spot बक्षीस द्या.
जय भीम.
जय भीम. पुढील प्रश्न लक्ष द्या. पुढचा प्रश्न, आता प्रश्न बघा. माता रमाईंच्या लग्नाच्या वेळी माता रमाईंचे वय किती होतं? यांनी बोटवर केले माझ्या. माता रमाईंच्या लग्नाच्या वेळी वय किती होतं?
नऊ वर्ष होत.
किती वर्ष होतं? नऊ वर्षे. उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या. माता रमाईंच्या लग्नाच्या वेळी नऊ वर्षाचं वय होता आणि ते उत्तर त्यांनी बरोबर दिले. त्यांचं त्यांना लगेच बक्षीस देण्यात यावं. माझं नाव मीरा आलाटे. मीराताईंच्यासाठी जोरदार टाळ्या. पुढील प्रश्न लक्ष द्या. बाबासाहेब विलायतेला असताना, आता बघा प्रश्न जरा हे लक्ष द्या, प्रश्न जरा अवघड होत जाणार आहे थोडे थोडे, पण रमाईंचा अभ्यास मला वाटते सगळ्यांना असणार आहे, तर लक्ष द्या. विलायतेला असताना बाबासाहेब विलायतेला कार्यकर्त्यांनी रमाईंना मदत म्हणून किती रक्कम देऊ केली होती आणि त्या रकमेचं रमाईंनी काय केलं, स्वीकारली की नाही? बाळाने हात वर केला, लवकर ये, पळत ये जोरात. अरे वा, अरे वा, वा वा वा. तुझं नाव पहिलं, तुझं नाव?
संजीवनी चंद्रमणी गर्जे.
संजीवनी चंद्रमणी गरजेसाठी जोरदार टाळ्या. आता उत्तर सांग बाळा.
दोन दोनशे रुपये.
त्यांनी घेतले का?
हम्म,
नाही.
काही हरकत नाही, उत्तर बरोबर आहे. इथं दोनशे रुपये देऊ केले होते आणि ते रमाईंनी घेतले सुद्धा नाही, तरी सुद्धा तिचं उत्तर बरोबर आहे. तिला तिचं बक्षीस देण्यात आज जोरदार टाळ्यांनी तिचं अभिनंदन करा. नाव सांग बाळा तुझं.
संजीवनी चंद्रमणी गर्जे.
संजीवनीसाठी जोरदार टाळ्या. इतकी लहान असून तिने इतकं छान प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. दोनशे रुपये जरी घेतले नाहीत रमाईंनी तर बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी तर त्यांची इच्छा होती, त्यांनी कष्ट करून बाबासाहेबांना खूप पैसे पुरवलेले आहेत, हे सगळे आपल्याला माहित आहे. जेव्हा रमाईंच्या चुलत्याच्या घरी काही कामानिमित्ताने भेट दिली होती तेव्हा रमाईंनी सुभेदार रामजी आंबेडकर यांना काय दिलं होतं? उत्तर अगोदरच माहित होतं का? या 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 ताई या. नाव सांगा ताई.
पहिले नाव सांगा.
माझं नाव वृंदावनी बनसोडे.
वा वा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
वृंदावनी बनसोडे ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या. आता उत्तर सांगा ताई.
मी जांभूळ दिलं होतं.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. जांभूळ दिलं होतं जेव्हा रामजी बाबा रमाईंना प्रथमतः भेटले, बघायला नव्हते आले, प्रथमतः भेटले काही कामानिमित्ताने जेव्हा बाहेर गेले होते, प्रथमतः भेटले तेव्हा रमाईंनी त्यांना जांभूळ दिलं होतं आणि रामजी बाबा म्हणाले होते की हे मला नको. तेव्हा राम-, रामजी बाबा रमाईंना ओळखत नव्हते, परंतु त्या रमाईची जी हुशार हुशारपणा चाणाक्षपणा त्यांच्या तिथे नजरेस आला होता, त्यांनी जांभूळ दिलं आणि नको म्हणाले म्हणून रमाईंनी एका पानामध्ये ते जांभूळ बांधलं आणि त्यांना घरी घेऊन जायला सांगितलं, ते घरी घेऊन जा असं सांगितलं. तर उत्तर बरोबर आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी हे करा.
वनंजे सर कुठे गेले? वनंजे सरांच्या हस्ते पण द्या ना.
जय भीम.
पुढील प्रश्नासाठी सगळे तयार आहेत ना?
वनंजे सरांच्या हस्ते पण द्या.
रमाईंच्या काकांनी व मामांनी रमाईंना जेव्हा वनंदवरून मुंबईला आणले होते तेव्हा मुंबईमध्ये कुठे राहायला होत्या? रमाईंचे काका आणि मामा यांनी जेव्हा रमाईंना कोणी उत्तर दिलं?
या ताई, तुम्ही पुढे या. हे या. या पुढं, या पुढं.
ताई या, तुमचं नाव सांगा अगोदर.
सुप्रिया विजय म्हैसकर,
सुप्रियासाठी, सुप्रिया ताईंसाठी जोरदार टाळ्या अगोदर.
मुंबईवरून.
आहे भायखळामध्ये त्याला भाईंदर. जोरदार टाळ्यांनी त्यांचं हे करा, अभिनंदन करा. भायखळा मार्केटच्या मागील चाळीमध्ये राहायला होत्या रमाबाई. उत्तर बरोबर आहे. त्यांना गिफ्ट द्यायचं, त्या गिफ्ट दे त्यांना. बरं, पुढील प्रश्नासाठी
हॅलो.
पुढील प्रश्नासाठी तयार आहात का? पुढील प्रश्न विचार. बाबासाहेबांनी लिहायला आणि वाचायला शिकवल्यानंतर रमाईंनी सुभेदार रामजी आंबेडकर यांना कोणते पुस्तक सर्वात प्रथम वाचून दाखवले? जेव्हा बाबासाहेबांनी रमाईंना लिहायला वाचायला शिकवलं तेव्हा कोणतं पुस्तक? या ताई.
रश्मी सचिन गायकवाड.
रश्मी गायकवाड साठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या.
बाबासाहेब ज्यावेळेस मॅट्रिक पास झाले होते त्यावेळेस केळुसकर गुरुजींनी त्यांना बुद्ध चरित्र गिफ्ट केलं होतं. ते रमाईंनी ज्यावेळेस पहिल्यांदा वाचायला शिकल्या त्यावेळेस सुभेदार रामजी आंबेडकरांना वाचून दाखवलं होतं ते बुद्ध चरित्र होतं.
उत्तर एकदम बरोबर आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा.
अनिल कांबळे सर, सर पुढे आहे.
अतिशय व्यवस्थित विश्लेषण करत त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे.
अनिल कांबळे सरांच्या हाताने गिफ्ट दिलं जाईल.
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आणि त्यांचं त्यांना गिफ्ट देण्यात यावं.
आदरणीय डीवायएसपी अनिल कांबळे सर यांना विनंती आहे, त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि विजेत्यांसाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. हा तेच, हा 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 तेच ना, म्हणून तर असं इकडे सगळीकडे. हा,
टाळ्या वाजवा सर्वांनी, सर्व खाली करा.
पुढच्या प्रश्नासाठी तयार आहात का? पुढील प्रश्न, रमाईचे लाडके अपत्य म्हणजे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? सगळ्यांना उत्तर येणार, नक्की येणार. भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म, उत्तर एक पण एक पण.
इकडे
मावशी इकडे पुढे या, पुढे या, पुढे या मावशी.
हो, आमच्या इकडे या.
माईक कुठं आहे?
आपल्या विहारात सगळ्यांनाच आलं पाहिजे बाबा, सगळ्यांनाच म्हणजे
कुठं आहे तिकडे?
मॅडम, हा. नाव सांगा, ते सांगा.
विहारात आपण. बर बर, तुमचं नाव सांगा मावशी.
आता ते दोन्ही माईक हे करायला काय करणार आहे आता?
शशिकला कांबळे. शशिकला ताई.
कांबळे मावशींसाठी जोरदार टाळ्या. उत्तर सांगा मावशी.
बारा बारा बारा. <laughs> बरोबर आहे.
उत्तर बरोबर आहे.
थोरात थोरात साहेब, थोरात, कैलास थोरात साहेब बक्षीस देतील.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा. यशवंतराव साहेबांचा जन्म
कैलास थोरात साहेब, कैलास थोरात साहेब.
बारा डिसेंबर बारा.
बारा बारा
बारा एकोणीसशे बारा.
एकोणीसशे बारा. हा, बारा बारा एकोणीसशे बारा.
बारा डिसेंबर बारा. बरोबर आहे. Gift gift.
तर त्यांचं त्यांना बक्षीस देण्यात यावं.
आदरणीय थोरात साहेब यांच्या हस्ते
आदरणीय थोरात सरांच्या हस्ते त्यांना बक्षीस देण्यात येत आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवा. बघा त्या मावशीचं वय किती आहे बघा, कसा अभ्यास करतायत. आपल्याला पण करायला पाहिजे तसं. सगळ्यांनी करा,
जोरदार टाळ्यांनी मावशीच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचं.
खूप छान. आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न सगळ्यांना येणार आहे. तसं तर आपल्याला येत नाही, आपणही वाचत असतो, वाचूनच सांगतो, कोणी हुशार नाही इथं, वाचायचं आणि मग हे करायचं. तर आता सुद्धा आपण प्रश्न विचारते, लक्ष द्या. मीरा त्या बहीण तुळसा व सुभेदार रामजी जेव्हा रमाईंना पाहायला गेले होते, म्हणजेच बघायचा कार्यक्रम झाला होता, त्यावेळेस बहीण तुळसा म्हणजे बाबासाहेबांची बहीण तुळसा यांनी रमाईंना काय प्रश्न विचारला होता? बाबासाहेबांची बहीण तुळसा, बोर्डवर करा, प्रश्न फोडू नका, प्रश्न फोडले ना मी नाही त्यांना जाणार नाही.
हा,
पुढे या.
ते दाखवलं का पेपर?
माईक द्या, माईक द्या ताईला, माईक द्या.
माहित द्या.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रेखा रा- साळवी. अं, रमाईला विचारलं होतं की तुला स्वयंपाक करायला येतो का?
अजून काय विचारलं? स्वयंपाकच बरोबर, संदर्भ त्याच्याच संदर्भात आहे, परंतु अजून एक बरं, काय हरकत नाही, जेवणासंबंधित प्रश्न विचारला होता, त्यांचं उत्तर बरोबर आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हा, अडसर सर, सर बडेकर सर,
तर रमाईंना विचारलं होतं बाबासाहेबांची बहीण तुळसा यांनी, हा एक मिनिट, बाबासाहेबांची बहीण तुळसा नसेल तर तू काय करशील?
बळीराम बडेकर सर गिफ्ट देतील.
तेव्हा त्यांनी सांगितलं मी कणकीमध्ये गूळ टाकून त्याचं गोड गोड पोळ्या बनवून देईन. तरी परत एकदा रामजी बाबा म्हणाले की जर कणकी कणिक पण नसेल आणि डाळ पण नसेल तर तू काय करशील? तेव्हा रमाईंनी सांगितलं की मी गुळवणी आणि भात करेन आणि मग पाहुण्यांना देईन. परत एकदा सांगितलं, परत एकदा रामजी बाबा म्हणाले जर तुझ्याकडे गुळ पण नसेल तेव्हा तू काय करणार? तेव्हा नऊ वर्षाची चिमुकली रमा त्यांना म्हणाली जर गुळ पण नसेल तर मी मीठ भातात मीठ टाकेन आणि मीठ भात करेन आणि पाहुण्यांना विनंती करेन की यालाच गोड मानून खा. आणि असं रमाई बोलल्या होत्या. तर खूप छान उत्तर दिलं त्यांनी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तर पुढचा प्रश्न विचारते.
आता त्यालाच लागून मी आताच उत्तर दिले, जे हजरजबाबीपणे जे कोणी उत्तर देईल त्या लगेच बोटवर करा लगेच. जर घरात डाळ नसेल तर पुरणपोळी कशी, सॉरी जर घरात पीठही नसेल तर पोळी कशी बनवशील, हा प्रश्न तुळसा यांनी विचारल्यावर रमाईंनी काय उत्तर दिलं? करेक्ट उत्तर आणि करेक्ट
करेक्ट उत्तर सर्वांनी टाळ्या वाजवा.
पुढील प्रश्न, बाबासाहेबांना श्रीराम कॉलेजमधून नोकरीचा पहिला पगार रुपये चारशे पन्नास जो मिळाला तो त्यांनी रमाईंच्या हातात दिला. त्या पगाराचे रमाईंनी काय केले?
या या पुढे मावशी, इकडे या, पुढे या मावशी.
कुठे? इकडे आलाय का? बर या.
हा, मंगला खरात मॅडम.
सगळीकडे लक्ष ठेवा, कारण कुणी चुकायला नको, कोणी नाराज नको व्हायला. आपल्या भगिनी सगळ्या सगळ्यांना संधी मिळणं फार गरजेचं आहे.
तुम्ही माईक थोडा आता ह्या प्रश्नाला इकडे या, इकडे लक्ष चाललेलं आहे.
तुमचं नाव सांगा.
मंगल राजेंद्र खरात.
हा, आता उत्तर सांगा.
ज्यावेळेला आंबेडकरांनी पहिली बाबासाहेबांनी जेव्हा पहिला पगार रमाईंना आणून दिला तेव्हा रमाईंनी त्या पगाराचे जे घरामध्ये सगळे मेंबर्स होते त्यांना त्या पगाराचे कपडे घेतले.
बाबासाहेबांनी आणि पुढे काय?
हातवर करा, हात वर करा.
बाबासाहेबांना जेव्हा पहिला पगार मिळाला होता ते रमाबाईंनी मुलांना कपडे आणि धान्य भरलेले होते.
बरं, ठीक आहे. रमाईने स्वतःसाठी काय घेतलं होतं?
दोघी या कार्यक्रमाला वृत्तसंपादक माननीय बाजीराव कांबळे उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत.
पुढील प्रश्नासाठी तयार आहात का? चला पुढचा प्रश्न लगेच लगेच पुढचा प्रश्न बघा.
हा, ह्या बाजूला थांबा.
पुढचा प्रश्न आता सगळ्यांना येणार हा या प्रश्नाचं उत्तर. अशा आशा आशा करतो आपण. आणि पुढच्या प्रश्नाला सुरुवात करते. रमाई अपत्य गंगाधर कशामुळे मरण पावला?
ऐकून त्या साईडला पटकन.
हातवर करा, हातवर करा.
पुण्यात उठ, ये लवकर. रमाईंच्या पहिलं नाव सांगा.
माझं नाव सपना उपल कुमार खंडारे आहे.
जोरदार टाळ्या सपनासाठी.
माननीय संभाजी गायकवाड, आपण पारितोषिक घेण्यासाठी यावं प्लीज या.
औषध वाच औषधान वाचू ना. इकडे
हा, औषधांवाचून मरण पावले. उत्तर बरोबर आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. रमाईंचा लाडका अपत्य, रमाईंचा लाडका अपत्य गंगाधर हे औषधा वाचून, औषध नसल्या कारणाने ते मरण पावले. तर त्याचं कारण आपल्याला सर्वांनाच माहित असेल की रमाईंचं गंगाधर लाडका अपत्य जेव्हा आजारी पडलं होतं तेव्हा रमाई डॉक्टरांच्याकडे गेल्या होत्या औषधासाठी. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना पहिलेच पैसे दिले नाही असं सांगितलं की तुम्ही पहिली उधारी पहिली पे करा आणि मग औषध द्या. आणि रमाई काकू होते की माझ्या बाळाला बरं वाटत नाही, औषध द्या. तरी सुद्धा डॉक्टरांनी औषध दिलं नाही, पहिले पैसे दिले नाहीत म्हणून. आणि ते फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांच्यासाठी बाबासाहेब तिथे नव्हते, ते बाहेर गेले होते. आणि रमाई एकट्या या संपूर्ण परिस्थितीला तोंड देत होत्या. फक्त आणि फक्त औषधा वाचून गंगाधराचा मृत्यू झाला. तर जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा. पुढच्या प्रश्नाला, पुढचा प्रश्न सगळ्यांनी बोर नाही ना झाला, कंटाळा नाही ना आला. मनोरंजनातून ज्ञान वाढवायचंय आणि आपण कुणाला जरी उत्तर आले नाही तरी नाराज होऊ नका. जे उत्तर देते त्याच्याकडून ते ज्ञान आपल्याला मिळणार आहे आणि नक्की आपल्याला ते लक्षात ठेवायचंय. परतच्या वेळेस आपल्याला ह्या गोष्टी परत परत पुनरावृत्ती करायची करायची आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा. तर पुढील प्रश्न, पुढील प्रश्न विचारते. सगळे तयार आहात का? अवघड प्रश्न नाही आहेत, आपल्या वाचनातलेच आहेत. तर पुढचा प्रश्न, महाड सत्याग्रहाच्या वेळेस रमाई म्हणाल्या, साहेब मी पण महाडला येऊ का? आणि त्या असा प्रश्न रमाईनी जेव्हा बाबासाहेबांना विचारला तेव्हा बाबासाहेबांनी रमाईला म्हणाले, तू तिथे आल्यावर काय करणार? आणि असं म्हणल्यावर तेव्हा रमाईनी बाबासाहेबांना काय उत्तर दिले? तिथे येऊन तू काय करणार असं बाबासाहेबांनी रमाईंना विचारल्यावर रमाईने उत्तर काय दिलं? या
अल्लाटला विनंती करतो की त्यांनी तो गिफ्ट द्यावा. रेखाताई आल्हाट,
तुमचं नाव सांगा मावशी.
उल्का बोधेले. रमाबाई म्हणाल्या, मी तिथं येऊन स्वयंपाक करून सर्वांना जेवण देईन.
रेखाताई आल्हाट पुढे जा स्टेजवर.
जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा मावशींचं.
जोरदार टाळ्या वाजवा.
एकदम बरोबर उत्तर.
बघा कसा अभ्यास आहे जुन्या लोकांचा.
तर खऱ्या अर्थाने बाबासाहेब जेव्हा महाडला निघाले होते तेव्हा रमाईंना भीती भीती लागली होती, कारण बाबासाहेबांना धमक्यांची पत्र आली होती आणि ते रमाईंच्या पर्यंत पोहोचलं होतं. आणि म्हणून रमाईंनी सांगितलं की मी साहेब तुमच्या बरोबर महाडच्या सत्याग्रहाला येणार. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, तू तिथे येऊन काय करणार? तेव्हा रमाई म्हणाले, मी सगळ्यांचं जेवण करणार. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, तिथे हजारांनी लोक, तर तेव्हा तू काय करणार? रमाई म्हणाले, मी तिथल्या सगळ्यांचं जेवण करेन. इतकं हजर जबाबीपणे त्यांनी उत्तर दिलं होतं त्यावेळी. आणि त्या एका कार्यकर्त्याची भूमिका पार पाडताना आपल्याला या ठिकाणी रमाई दिसून येतात. तर पुढच्या प्रश्नाला आपण लगेच सुरुवात करूया.
पुढचा प्रश्न असा, जिथे रमाईंनी बांगड्या काढून दिल्या होत्या ते ठिकाण कोणत्या राज्यात आहे? त्या ठिकाणाचं नाव काय? हा, या, त्यांनी उत्तर द्या. काय उत्तर सांगा?
कर्नाटकामधील धारवाड या
अशोक सरोदे साहेब प्रेसिडेंट दिले साहेब.
कर्नाटक राज्यातील धारवाड या ठिकाणी रमाईनी वसतिगृहामध्ये मुलांच्या पोटा पाण्यासाठी बांगड्या काढून दिल्या होत्या आणि चेन काढून दिली. तो उत्तर बरोबर आहे. जोरदार आणि अभिनंदन करा त्यांचं आणि त्यांचं त्यांना गिफ्ट देण्यात यावं.
उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवा सर्वांनी. अशोक सरोदे साहेब त्यांना गिफ्ट देतील.
हॅलो.
आता पुढचा प्रश्न सर्वात सोपा आहे, सगळ्यांच्या हातवर झालेच पाहिजे, नक्की म्हणजे नक्की झाले पाहिजे, सगळ्यांच्या हातवर झाले पाहिजे. पुढचा प्रश्न विचारते, बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणाला समर्पित केला? सगळ्यात पहिलं कोणी उत्तर? कदाचित आईने उत्तर बोटवर केले, मी बघितले आता, खरोखर बघितले. लवकर लवकर लवकर. ताई नाव?
माझं नाव अश्विनी सूरज सोनार.
हा, उत्तर
थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ माता रमाईला अर्पित केला होता बाबासाहेबांनी.
उत्तर एकदम बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा.
दिलीप लगट सर.
या ठिकाणी सर्व उपासक आणि उपासिकांना विनंती आहे, चहाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ज्यांना बी चहा घ्यायचा आहे घ्यायला.
पुढचा प्रश्न लक्ष, शेवटचे दोन प्रश्न उरलेत आता फक्त, आणि शेवटचे दोन प्रश्न राहिले ते आपल्या बक्षिसासाठी असणार आहे. आणि अजून दोन तीन प्रश्न विचारणार, ते सर्वांनी एक सुरात उत्तर द्यायची. त्याच्यासाठी जरी बक्षीस नसतं तरी ज्ञान मिळणार आहे, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी, हे लक्षात असू द्या. तर पुढील प्रश्न विचारते, रमाईंची नावे रमाईंची नावे अनेक शिक्षण संस्था आहेत, त्यातील एका संस्थेचं नाव सांगा. रमाईंच्या एका शिक्षण संस्थेचं नाव सांगा जी सर्वात फेमस आहे. आता मी त्याचे क्लू देते थोडे थोडे, बोटवर करा. अनेक संस्था आहेत त्याच्यात. या या या, नाव सांगा मावशी तुमचं. वसतिगृह. हा, पण कोणते?
उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा. धारवाडीतील वसतिगृह बरोबर.
माता रमाबाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लग्नाचा जन्मतारीख चार एप्रिल एकोणीसशे सहा.
करेक्ट. ठोको ताली.
उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा त्यांचं. त्यांना
बजाव तालिया.
तर आता पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न विचारते. रमाईंच्या पायाला एक मोठा अपघात झाला होता, तो कशामुळे? चला ताई या समोर लवकर. उत्तर फोडायचं नाही, कुणीतरी उत्तर फोडलेले मी ऐकले आता, पण तिथपर्यंत पोहोचलं नाही म्हणून.
हो मॅडम संपल्या.
हा, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रियंका इंगोले.
हा सांगा, कशामुळे रमाईंच्या पायाला?
रमाई माता जेव्हा काम करत होत्या, दगड फोडत होत्या, तेव्हा तो दगड पायावर पडला, ते जखमी झाले.
उत्तर बरोबर आहे. जोरदार अभिनंदन करा, जोरदार टाळ्यांनी. आणि त्यांना त्यांचं गिफ्ट देण्यात यावं.
भीमराव आल्हाट सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं बक्षीस द्यावं. ताईंना बक्षीस द्या. भीमराव आल्हाट सर या फोटो घ्या सरांचा. वाजवा टाळ्या आता.
जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा. हा, त्यांचे सरप्राईज गिफ्ट आहे. तर हे उत्तर पण सगळ्यांना येणार येऊ आणि लक्ष द्या सगळ्यांनी, आलंच पाहिजे. तर मुंबई बंदरावर साहेबांचा सत्काराच्या वेळेस रमाईंच्याकडे जेव्हा साडी नव्हती तेव्हा रमाईंनी त्यावेळेस काय परिधान केलं होतं? पहिला हात कोणी
या ताई. या लास्ट या.
कुणी कुणी कोणी नोटीस केलं? कोणी पहिला
हा या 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 ताई तुम्ही.
दोघी या, दोघी पण या.
या शोभा आल्हाट मॅडम या पुढे, तुम्ही बी या. लय वेळ हात वर धरला. या आल्हाट मॅडम या पुढे या.
जरीचा फेटा. तुझं नाव सांगा.
ज्योती रवींद्र.
सांगा उत्तर.
जरीचा फेटा.
उत्तर एकदम बरोबर आहे, परंतु तो फेटा कोणी दिला होता?
शाहू महाराजांनी.
उत्तर बरोबर आहे. शाहू महाराजांनी बाबासाहेबांना त्यांच्या सत्काराच्या वेळेस दिलेला जो जरीचा फेटा होता तो फेटा रमाईंनी साडी म्हणून परिधान केला होता. जेव्हा बाबासाहेब तेव्हा त्यांच्या सत्काराच्या वेळेस रमाईंनी जरीचा फेटा नेसून तिथं आल्या होत्या. तर उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा आणि त्यांना समोर.
यशवंत बुद्ध विहाराचे माजी अध्यक्ष आणि ठाकूर यांना विनंती की त्यांनी त्यांचा पुरस्कार देऊन त्यांचा उचित सन्मान करावा, उचित असा सन्मान करावा.
त्यांनी आपलं गिफ्ट स्वीकारावं.
घ्या फोटो. आणि हे सर्वात महिलांनी हातवर केलं तर सर्व महिलांचं एकदा जोरात अभिनंदन, जोरात टाळ्या वाजवा. सर्व महिलांना या प्रश्नाचं उत्तर माहिती होतं. हा,
तर सर्व महिलांनी अतिशय उपासकांनी खूप छान असा प्रतिसाद दिला. जवळजवळ सगळ्यांना सगळे उत्तर येत होते, तरी पण आपल्याला जे शक्य त्यांनी सर्वात पहिला वोट के उभं केलं त्यांना आपण विचारलं, पण इतरांनी नाराज होऊ नये, कारण तुम्हाला येते त्याचाही तुम्ही अभिमान बाळगा. कारण रमाईंच्या लेखी तशा काटक आहेत आपल्या, खूप सुंदर आहेत, छान आहेत. राग मानू नका, खूप छान प्रतिसाद दिला आणि आपला प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई. धन्यवाद.
खूप सुंदर असा कार्यक्रम.
कार्यक्रमाला सुरुवात.